Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या नगराध्यक्षपदाच्या आरक्षण सोडती सोमवारी सहा ऑक्टोबरला मंत्रालयामध्ये काढण्यात आल्या. पुणे जिल्ह्यातील चौदा नगर परिषदांपैकी तब्बल आठ पदांचे आरक्षण खुल्या प्रवर्गासाठी ठेवण्यात आले असून चाकण नगर परिषदेसाठी खुला महिला एक, ओबीसी तीन आणि अनुसूचित जाती एस सी साठी दोन पदे राखीव आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याच्या निर्देशानुसार प्रक्रियेला वेग आला असून मंत्री माधुरी मिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली ही सोडत काढण्यात आली. भोर नगरपालिकेला सतरा वर्षानंतर सर्वसाधारण आरक्षण मिळाल्याने तेथे मोठी चुरस अपेक्षित आहे. तर नऊ वर्षांच्या प्रतीक्षेनंतर बारामतीला खुल्या वर्गाची संधी मिळाल्याने राजकीय नेत्यांमध्ये उत्साहाची लहर उसळली आहे. दुसरीकडे शिरूर, जुन्नर आणि मंचर येथे ओबीसी महिलांसाठी आरक्षण पडल्याने पुरुष इच्छुकांच्या तयारीवर पाणी पडले असून महिला राज कायम राहणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने जानेवारी महिन्याच्या शेवटी आधी निवडणुका घेण्याचे आदेश दिल्याने राज्यभरात आरक्षण प्रक्रिया वेगवान झाली. पुणे विभागात एकूण चौदा नगर परिषदांच्या नगराध्यक्ष पदांचे आरक्षण जाहीर झाले असून यामुळे स्थानिक राजकारणात नव्याने समीकरणे आखली जात आहेत. विविध राजकीय पक्षातून इच्छुक उमेदवारांनी मोर्चे बांधणीस सुरुवात केली असून भाजप, राष्ट्रवादी दोन्ही गट, शिवसेना दोन्ही गट आणि काँग्रेस यांच्यात ताकदवान उमेदवार उतरवण्याची स्पर्धा रंगणार आहे. विशेषतः भोर नगरपालिकेत माजी आमदार संग्राम थोपटे यांच्या भाजप प्रवेशामुळे निवडणूक अधिक रंजक होणार आहे. सतरा वर्षांपूर्वी खुल्या वर्गासाठी आरक्षण असलेल्या भोरमध्ये आता दिग्गज नेत्यांची मांदियाळी तयारीला लागली असून विकास कामे आणि पक्षीय बलस्थाने यावर निकाल अवलंबून असेल.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.